नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आज सकाळची कामं लवकर आटपलेत. दिवाळी जवळ आली आता, त्यासाठी थोडं घराची साफसफाई करायची आपल्याला. दसऱ्याला केली आहे, पण आता पण म्हटलं थोडीशी करून घ्यावी साफसफाई. आणि आता दिवाळी पण जवळच आली आहे, 10-12 दिवस राहिलेत आता. आणि जमलं तर उद्याच्याला सामान आणायचं आहे दिवाळीचं. चला आता साफसफाई करून घेते मी. कपडे वगैरे घड्या करून लावायचे कपाटामध्ये. पाणी आले, अगोदर पाणी भरून घेते आणि मग नंतर फरशा वगैरे पुसून घेते. काहीच पाणी भरणं चालू आहे. पावसाने लवकरच सुरुवात केली आज, तर काय पावसाळा लागलाय. घर फडकून झाले ते आता. आता कपाटा पुसून घेते. भांडी वगैरे सकाळीच घासून झालेत लवकर. पावसासाठी लवकर आटपलेत भांडी वगैरे घासून, वाळले ती भांडी. आता कपाटापासून भांडी लावायची. 12, 12:15 वाजलेत, लवकरच पावसाला सुरुवात झाली आज तर. चला आपल्या फरशा पुसायच्या राहिल्यात, बाकीची सगळी साफसफाई झाली आता. पाऊस लयच मोठा आला.
फरशा वगैरे पुसून झालेत आता माझ्या. बाहेर एकदम जोरदार पाऊस चालू झालाय. कपडे काय वाळलेले नाही. चला आता मी आतच कपडे टाकणार आहे सुकायला. रोज असा पाऊस येतो. उपवासासाठी चालत नाही जीरा वेफर्स. साधा नाही पाहिजे एकदम.
तुम्हाला साधं घागरा नाही काय करायचं?
मी नाही बाबा आणलं, पप्पाने आणलंय.
तू घेतलं पण नव्हतंच ना.
मी नाही घेतलं खरंच.
घेतच नाही कधी काय.
मी नाही, पप्पाने आणलं.
पप्पांना
पप्पाची लाडाची दिदी म्हणून पप्पा काय पण आणते दिदीला. माझ्या भैयाला कोण काय आणतं माझ्या लेकराला. बास की किती भरते सांडला
पप्पांना बोलावं इथं आणि खा. मग
खायचे का? बास करते, तसंच ठेव. हवा जात नाही, हवा गेली का ती
मला मला तुझं मी माझं चालले.
ही घेऊन जा प्लेट, मला नको.
मी ह्यात टाकते, मला एकटं पण नको.
जेवले आता, आता जेवून काय वेफर्स खावटते?
थोडं खा वाटते की.
मला नाही आवडत. आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. परत भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.